मागच्या आठवड्यात एका बिझनेसमॅनला विचारले, "तुमची टीम तयार आहे का?" तो हसून म्हणाला, "एक मुलगा अकाउंट्समध्ये आहे, दुसरा स्टोअर बघतो, आता मी सेट आहे." मीही हसले आणि विचारलं, "Sunday ला कोण कमावतं?" थोडं थांबून तो म्हणाला, "Sunday ला बिझनेस तर बंद असतो, बरोबर आहे ना?" Passive Income नसेल तर Sunday ला देखील तुमचं उत्पन्न बंद असतं. पण व्यवसायाचे खर्च Sunday ला थांबत नाहीत. Rent, loan, स्टाफची salary, लाईटचं बिल सगळं सुरू असतं ना? आणि उत्पन्न तर झिरो आहे. मग एक कल्पना करा, असा एक सायलेंट team member जो रोज काम करतो, तुम्ही आराम करत असतानाही. S I P म्हणजे असाच एक एम्प्लॉई, न बोलणारा, न सुट्टी घेणारा, न हाईक मागणारा, पण दिवसेंदिवस आपली संपत्ती वाढवणारा. No shop, no land, no legal tension, फक्त एक डिसिप्लिन योजना. जर तुम्ही अजूनही रोज इन्कमसाठी काम करत असाल तर आता रोज कमावणारा पैसा तयार करा. D M करा क्लॅरिटी आणि पॅसिव्ह इन्कमचं एक बियाणं आजच रुजवा.